चेअरमन, अरे के दगडून नानाचे हालत झाले बघ आता.
हम्म लय हाल झाले दगडून आणायचे, एवढे हाल होऊ नये कोणाचे.
हा ना, त्या बघ आता आलाय बघा. काल कुठे गेलता रे?
अहो ते मित्राच्या मुलाचा वाढदिवस होता.
अरे तिकडं अशा टायमाला कुठं तर फडत नको जाऊ. काल दगडून आणा गेला, त्याला पाणी कोणी पाजायचं?
अहो हा मी निघालो, नेमका पाऊस सुरू झाला, पण प्रेम होता ना.
अरे वाढदिवस महत्वाचा, माणसाची मयत महत्वाची होती.
अरे पीएमए पेक्षा तुम्ही दोघं भावकीतले असले तर पीएमए पेक्षा तू जवळचा आहे.
पण हाय ना, ते बी भावकीतलाच आहे ना.
बोला डेपुटी.
काय भावकीतला आहे, तुला कळायला पाहिजे. अरे ते आयुष्यभर त्या म्हाताऱ्याचे हाल झाले. निदान तुम्ही ते शेवटच्या टायमाला तरी भावकीन जवळ पाहिजे ना.
काल डेपुटी आणि मी नव्हतो, त्याची तर मयतच झाली नसती.
पाऊस चालू, सरपण भेटा ना एक तर. आम्ही याला टेम्पो पाटीला सरपण आणलं, कांदेर सरपण व्हायला आम्ही, तुम्ही सरपंच मी चार पाच जणांनी, आणि भावकीतले लोक कोणीच नाही.
खांदेव सर पण पावसात वाहिलंय मग,
काय कोण भावकीचा प्रेम आहे ते माहित नाही आपल्याला कशी येतं
हा
आणि खर्च सुद्धा सरपंचाने केलाय त्याच्या माहितीचा.
ना. असं काय ते बघू.
चेअरमन, आले ते म्हाताऱ्याची दहा बारा गुंठे जमिनी राव.
हम्म हाय आहे आमच्या मळ्याच्या खालून आहे ना तिथं पडाकाची ती.
हा ना, पण आता त्याचं त्याचं काय आता मला तर काय मला त्याचं नातू कोणी आता नाही, कधी दिसलं बी नाही मला.
त्याचं एक पोरग लहानपणी होतं बरं का ते, पण ते काय सोळा सतरा वर्षाचं असताना परागंदा झालंय. परत काय कधी ते निवडणुकीच्या वेळेस मतदार यादीत नाव आहे का नाही काही कळलं नाही त्याचं.
मग कशाचं गावात कोण नाही तिथं त्याचं. काय करू, ती जमीन आहे ना बघू त्याचं वा हे करून, नाहीतर घेऊ आपल्या ग्रामपंचायतला वर्ग करू, तिथं काही एखादं हे बांधता येईल, सेट बीट बांधून आहे ना गावात लग्न बिग्न लावता येईल लोकांची, आहे का नाही?
हा हा का बर.
जरा थोडं मंगल कार्यालयासारखं करू.
हा बघू बघू ना, बघू बघू बघू.
हा जाऊ मग मी,
हा जमीन चांगली आहे तशी ती, मंगल कार्यालयाची काय गरज नव्हती.
बघू सरपंच काय म्हणते बघू ना. चल.
बघितलं का श्याम डाव डेपुटीचा? अरे त्या दगडू नानाची जमीन म्हणतात ग्रामपंचायतला वळून घ्यायची.
बघ ना
आता ग्रामपंचायतला वळून घेतात काय यांच्या खात्यावर वळून घेतात काय माहिती. अरे मंगल कार्यालय करायचं तर तुमचं दीड एकर रान जाऊ दे ना मला.
काय माहिती मग
आणि तू बावळटपणा करू नको, मी सांगतो तसं ऐक. तू सगळ्यात जवळचा नातेवाईक आहे त्या दगडू नानाचा, वारस हक्काची नोंद तुझ्या नावाने लाव.
होईन का?
आहा होईन, आणि मी आहे तुला सगळा पाठिंबा देतो. आणि तुला जर ती जमीन कसायची नसेल तर मला सांग, मी विकत घेतो, माझ्या मळ्याला लागून ये, तुला काय पैसे देतो.
अरे वा,
पण तू फक्त जाऊन भांडायचं आणि तुझीच वारस नोंद झाली पाहिजे. पाठिंबा माझा आहे पाठीमागून सगळा. हा शंभर टक्के शंभर टक्के काय.
लागणारच माझी वारस नव्हतं, म्हणजे मी केलंय सगळं म्हाताऱ्याचं मी.
हा आणि काय खर्च पाणी लागलं तर मी तुला ऍडव्हान्स पैसे देईन, तेवढं करून घ्या.
चालन चालन चालन, तुम्ही असणार काय चिंता हो चेअरमन.
हा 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 आपण ते डेप्युटीला जाऊ द्यायची नाही आणि ग्रामपंचायतला जाऊ द्यायची नाही ती जमीन.
नाही नाही, कसं काय जाऊन देईन मी, मी असताना कसं काय जाऊन देईन? तुम्ही फक्त मला मदत करा.
एवढं नक्की कर. हम्म हम्म.
अय प्रेम,
काय म्हणता?
कुठे हिंडत तसं?
काय नाही चाललं जरा काम आहे थोडं.
प्रत्येक महत्व सांगायचं तुला.
हां
काल ते पाणी तोच पाडलं म्हाताऱ्याला.
हा का बरं, काय झालं?
हा ते श्याम नाव करून राहिलं म्हाताऱ्या सगळी जमीन.
श्याम नाव करून राहिलाय?
हा
असं कसं काय नाव करून राहिलाय?
आता मला काय माहित बा, आता हे मला नाही पटलं बाई. कारण आता सगळं तो केलंय, पाणी तो पाजलंय, त्यांची देखभाल तो केली, आणि ते नाव जमीन करतो म्हणलं हे आपल्या बुद्धीला नाही पटत.
तो नाव करतोय असं नाही करून देणार.
हा ते बघितलं मी, चेअरमन ते आले होते तिथं.
चेअरमन पण होते का?
हा मग आता कोणाला तर हाताला मदतीला धरून नावं करून घे ना सगळी ती. आता तेव्हा भाव घेतला, तू भाव घेतला, पण पाणी तो पाजलाय ना.
त्याच्यापेक्षा जास्त जवळचा मी आहे ना, पण
हा बघ जरा डेपुटीला भेटून येऊ का?
डेपुटीला जाऊन भेटतो. हा हा.
पहिले शाळेत नाही गेला का? शाळेत कमून मग तो बाप कुठे?
शाळेत जाऊ नाही वाटत. दूध घालायला गेले.
तू घालायला गेले?
हा.
अभ्यास करीत बस, नुसतं खेळायला लागतो तुला. व गुरं वाळावं लागते, जा बरी पळ.
बरं डेपुटी ऐका ना, एक काम होतं राव.
काय रे काय?
ते आपले आजोबा वारलेत ना तेवढे माझे आजोबा
कोणचे आजोबा? तो कोणचा आजा वारला आता? वारायला तो कोणचा आजा होता?
अख्ख्या गावाला माहिती आहे राव.
कोण दगडू ना तुपला आजा होता का?
हा मग हा
बर बर, त्याचं काय मग?
वारले ते. बरं ते जमीन वगैरे तेवढं नाव वगैरे डॉक्युमेंट वगैरे काय लागायचं तेवढं सांगा मग मला.
हम्म, आता जागा झाला वय दगडू नाना आजा होता.
बरं करा ना तेवढी मदत करा ना राव. हा
अरे पण ते प्रूफ करावं लागेल तुला, तो आजा होता तुमच्या भावकीतला आहे मला माहिती आहे. माझ्या आधी तुझ्या जन्मलेला नाही, मी तो आधी जन्मलेलो आहे.
अहो मला डॉक्युमेंट काय काय लागायचं तेवढं सांगा फक्त, मी सगळे पुरावे घेऊन येतो.
तू ते ना तुझा दगडा नाना आजा आहे ना, त्याचे सगळे पुरावे घेऊन ये.
हा हा
तुझा आधार कार्ड, दगडू नानाचे कागदपत्र, काय वंशावळ असेल ती घेऊन ये, मग मी सांगतो सरपंचाला याला तलाठी भाऊसाहेबांना.
हा बरं बरं चालेल चालेल ना, काय अडचण नाही मग.
असलं तो या नावावर तो होईल, पण नियमाप्रमाणे पाहिजे, नियमाच्या बाहेर असलं तर नाही होणार. हो हा ये घेऊन.
नाही नाही चालेल ना, येतो ना मी घेऊन. चालेल.
हे बघ, एवढं कागदपत्र होणार नाही, त्याला आहे ना वंशावळ लागती, सगळे काय काय पुरावा असेल ते म्हाताऱ्याचं घेऊन ये तर होईल ते, नाही तर लगेच एवढ्या लवकर लागत नसतं.
हा हा चालेल चालेल ना, काय अडचण नाही.
का काय चाललंय काय तुमचं हे?
अरे ते म्हातारा दगडून नाना गेलाय ना, तर ते म्हणतो वारस आहे, त्याची वारस नोंद लावायची होती बाकी.
हा काय त्याच्याकडे काय पुरावा आहे त्याच्याकडे वारस आहे? मी तर मी आहे ना, कोण सांगणार म्हणजे काय कधी बघितलं तो म्हाताऱ्याकडं?
अय भाऊ तू कोण सांगणार आहे मग?
अरे हो हो हो, मी काय म्हणतो अजून त्याची वारस नोंद लागली नाही.
ते माहित नाही मला, नोंद माझीच लागली पाहिजे वारसाची तिथं.
अय त्यांना चहा द्यायला मी, त्यांचं धुणं धाणं सगळं करायला मी, तू कोण सांगणार आहे?
हा अरे तुला काय माहिती संडासाला जायला ते म्हातारा जागेवर हागायचं, मी उचलून न्यायचो.
शहाणपणा करू नको, उगाच डोक्यात
काय
ओ डेपुटी, ए थांब, हे काय लावलंय तुम्ही?
लागले. आणि
काय लावलंय?
लोकाच्या नावावर वारस दुसरे लावून तुम्हाला जमीन विकत घ्यायच्या काय?
हो चेअरमन तुम्हाला काही माहित नाही, तुम्ही जास्त बोलू नका बरं का.
आ तू गप, तू नको घासलेट जाळू, मी डेपुटी
मग
काय माहिती
संग बोलतोय.
काय माहिती तुला का
शांत बस.
ए अरे
हा
ए, ए,
आई बापाला वारस म्हणतो.
ए थांब.
नाही रे बाजूला.
ए अरे
तू लय शहाणा झाला काय तुला?
अरे
झाला हा तुला सांगून ठेवतोय
अरे श्यामा, बाजूला, ए, ए, बाजूला.
मी तुला सांगतो डेप्युटी त्याला.
अरे काय ऐकलं तर पत्ता आहे का तुमचा? काय
हा
का पडाकार लागला काय नाही?
अक्कल आहे का तुम्हाला?
काय अक्कल आहे का?
हा
त्याच्या आई
अरे जरा थांब,
अरे तू
बापाला वारस नाही ठेवलं मी.
अरे जरा थांब ना, काय माणूस बोलत ते तरी ऐकून घे.
तू शांत राहा, शांत राहा, शांत राहा. आम्ही बोलतोच ना, शांत राहा तू.
आणि चेअरमन तुम्ही उगा भांडण लावून द्यायचं काम करू नका.
मी भांडण लावलेलं नाही, वारसदार खरा ह्योच याचीच नोंद होतो.
काय तुम्ही आले बरोबर भांडण चालू झाली तर याचं काय वारस लावलाय मी लगेच?
आपण मी बी याचीच बाजू घेतली ना, तुम्ही कस काय त्याची बाजू घेतली?
आमचे पेपर दाखिले.
अहो बाजू कशाची घेतोय तो? माझ्याकडे आला फक्त, मला म्हणला नियमाप्रमाणे, तर मी म्हणलं त्याला वारस जर असशील तर लागल का, लगेच लागलाय का तो?
मग आपण ह्यो पण नियमाप्रमाणे माझ्याकडे आला, याच्याकडे कागदपत्र आहेत, मी बघितलं.
कायचे कागदपत्र त्याच्याकडे काय काय आहे?
अरे तो दगडू नानाचा चुलत पुतण्या ह्यो
हा
ढेकळे तुरत पुत नाही, जेवढं मी बाबासाठी केलं तेवढं कोणी केलं का बरं?
रक्त रक्त.
केलं असं.
अरे तू मग दगडू नानाला आज संडासला नेलं, पण रक्ताचं नातं याच आहे, चुलत पुतणी आहे, जवळचं नातेवाईक आहे.
हा मग
तुरत पुत नाही. तू ना आड पडायचे
हे बघा चेअरमन, ऐका
हा
काम करू नका आता.
चेअरमन, तुम्ही उगाच संभ्रम निर्माण करू नका देऊ. मला काय म्हणायचं, जे कागद पत्राप्रमाणे नियमाप्रमाणे असेल तो त्याचा वारस असेल.
आम्ही सुद्धा मान्य आहे आम्हाला डेप्युटी, तुमचं जर कागदपत्र जर क्लिअर असते तोच वारसदार लागणार.
हा
नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
ते सरपंच कुठं भेटतील?
सरपंच नाही, मी डेप्युटी सरपंच. बोला ना काय?
डेप्युटी उपसरपंच
हा उपसरपंच.
आम्ही बी चेअरमन येत.
चेअरमन तुमचे ते आम्हाला पंचनाम्यावर सह्या पाहिजे होत्या.
हा
कशाचा पंचनामा?
ते दगडू नाना वारले ना,
हा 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 ते
हा
त्यांचे वारस आहे मी.
तेच कोण तुम्ही वारस इथं?
हा, एका कोर्टाने ठरवलंय ते पंचनामा करून भाऊसाहेबांना द्यायचा होता, तर आम्ही बाहेर असतो म्हणून आपली भेट नाही
अरे ये
मग आत्तापर्यंत तुम्ही कुठं होते?
झाली. आम्ही मुंबईला असतो.
मुंबईला?
हा, कामानिमित्त तिकडंच असतो
खालचं बघू द्या डेपुटी.
अरे कोर्टाचं खरंच वारस आहे नाही.
आम्ही. कोर्टाचं सर्टिफिकेट आणलं.
तुम्ही नातू आहेत का त्यांचे?
हा,
मग तुमचे वडील कधी इकडे दिसलेच नाहीत गावामध्ये?
नाही ते कामानिमित्त तिकडंच.
बघा तुम्ही डोक्या फोडत होते एकमेकाचे वारस कोण आहे.
बघ.
नाही नाही, हे पाडताळणी करायची चांगली.
हा
अरे पडताळणी होईन ना, पण आता ह्या माणसाने कसे कागदपत्र आणले? तसे कागदपत्र द्या ना.
अरे
तुमच्या लक्षात आलंय का कोर्टाचं आहे हे, याला कोणीच ना करू शकत नाही आता.
खरे खरे श्यामा हाय ना हाय ना, आम्ही ना करीत नाही.
बघा चेअरमन आता. हा हा मग मी काय म्हणतो, जे नियमाप्रमाणे ते होईन ना.
ह्यो चुल नियमाप्रमाणे होणार ना. आता ये य आता दगडू नानाचा नातूच म्हणले हो, तू चुलत पुतण्या राहिला आता श्यामा.
आणि एकमेकाचे डोके फोडायला लागले. अरे जरा थोडं नीट हे करायचं. म्हाताऱ्याला जपले नाही कधी ना. आता सांगा मी म्हाताऱ्याला तंबाखू देत होतो, मी पाणी देत होतो, मी पोळ्या देत होतो, आम्ही हाताने बघत होतो चेअरमन म्हातारा ढुंगानी खरकत होतं, जवळ म्हाताऱ्याला पाणी देत नव्हते.
करकत होत मी डेपुटीने मी
आता का म्हणून निघून चालला झाप्यावानी? सांगतो म्हाताऱ्याला मी देत होतो.
अय आणि तू बी निघ, तू आता पत्ता कट झाला आता.
चल भांडणं करतो भांडण. वारस जमीन नाही म्हणून दिसली का लगेच आले वारस लावायला. तुमचे कागदपत्र बरोबर आहेत, एकदा भाऊसाहेबाला दाखवून घ्या. हे बघा कसं संभ्रम निर्माण होतो. वारस नव्हतं कोणी तर हे दोघात भांडणं चालू झाले. तुम्ही इतके दिवस राहिले, म्हातारा किती दिवस इथं चरफडत होतो?
हे गावात जर
नाही, आम्ही बाहेर होतो ना, बाहेर होतो
हा
संबंध ठेवला नाही ना तर असं
ना. हां,
असं होतं.
कोल्या कुत्र्याचं खळं होतं डेपुटी.
जरी तुम्ही बाहेर सर्व्हिसला असले मग कुठं याला असले तरी गावातून निदान वर्षातून एक दोन वेळ गावातून येणं, गावात काय चाललंय.
गावाची संबंध ठेवला पाहिजे.
नाही आता आता काय आता येऊ काय.
हा अहो आता काय म्हातारं गेलं, आता काय, आता ते जमीन होणारच आहे तुमची, आता त्याच्यात काय नाही. पण जोपर्यंत म्हातारं होतं, जोपर्यंत आपले हे तोपर्यंत जपायला पाहिजे.
बर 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 बर
बरोबर.
एकदा एकदा माणूस गेल्यानंतर सगळे जमा होतात.
बर
हे बघा नियमाप्रमाणे जर तुमची असली ना गावात तर तुम्हाला भेटून जाईल, त्यात काय नाही.
होणार होणार त्यांचीच होणार. द्या त्यांच्याकडे त्यांच्याकडे जा.
तुम्ही एक काम करा, पंचनाम्यावर सह्या घ्या, भाऊसाहेबाला भेटा एकदा.
हा मी गायडन्स करतो डेपुटी त्यांना पुढं.
हा करा करा, हा चल.
चला इकडे. ते बघ जमीन तुझीच होणार.
हां
माझा नंबर घेऊन जा, जर इकायची असेल तर मला कॉन्टॅक्ट कर.
हां, बरं, चालेल.
गावात कोणाला काही म्हणू नको.
का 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 हो.
अरे काय झालं गंठन, कम कोण होतो?
अरे दररोज काम करू करू आहे ना पार असं नाही का कंबरड एकदम पॅक झाले.
काय बाबा त्या डेपुटी मला नाद लागला काय माहिती, मरणाचं काम करून घेतो माणूस तो ऐकून राव. अरे इथं सरकारी कर्मचाऱ्याला सुद्धा पाच दिवसाचा आठवडा झालाय. हा तुला वाटत नाही का असं सुट्टी घ्यावं एखादी, आराम करावं?
अरे वाटत ना, पण मग काम कोण करीन, गुरा माग कोण जाईन? डेपुटीला बरं वाटन का असं गुरा मागं जायला चांगले चुंगले कपडे घालून?
ते खरं आहे म्हणा. आईला एक काम कर ना मग, आयडिया आहे बरं का, करशील का?
हम्म. काय करीन ना? अरे मला बी वाटत राव तुमच्या वाणी गाव भर हिंडावं.
बरोबर आहे ना राव, मग कामातून सुटका पाहिजे.
हा
तू काय करायचं माहिती का, येड्याचं सॉंग घ्यायचं.
हा हा हा
म्हणजे तू येडा नाही, तू येड्यासारखं वागायचं.
डेप्युटीला त्रास द्यायचा, चेअरमनला त्रास द्यायचा, सरपंचाला येडेवणी करायचं.
हा
हा, आणि कोणी काय म्हणलं की मी सांगा ना ते थोडस त्रास होतोय त्याला, नका त्याला काही करू तुम्ही, राहू द्या त्याला थोडस जरा कामातून मुक्ती द्यावा थोडी.
आपण मी येड्यावानी केल्यावर मला कामातून मुक्ती मिळेल का?
हा मग अरे तुला तू काय कर तुला सांगतो मी, फक्त गाजायला घरी जायचं, गाजलं का गावात सुटायचं बस.
हा
आम्ही ऐकतच नाही इथं.
डेपुटीला जर नाटक कळलं ना ते माझ्या आत्म्याला मुक्ती देईल.
अरे नाही रे, आम्ही आहे ना, तू काय टेन्शन घेतो, डेप्युटीला मी करतो मॅनेज.
बर
हा तू काळजीच करू नको, तू डोक्यात एकच ठेवायचं फक्त.
चालेल. येड्यावानी
हा बस चालत.
येऊ का?
अरे खरंच येडबीड लागला काय तुला? ए घंटे असं कम करतो?
येड जमत ना.
अरे भारी एकदम, मला तर खरंच वाटलं.
वीस रुपये दे ना मग, वीस रुपये दे ना.
सुट्ट्या नाही राव माझ्याकडे. असं कोणाला मागायचे गावात?
हा येऊ का?
हा ओके, घाबरलोच होतो मी. हायला.
कवा आलिया ततर ततर कवा आलिया.
अय गंठन, अरे काय झालंय तुला? वय बाजूला.
चोरमन किती आहे
अरे अय अरे येड लागलं काय?
वर लाग जाऊ जिला वारताल तुम्ही.
अरे नाही, अरे तू बाजूला वय, काम आहे माझं.
नाही अहो नका नका ना, अहो नका ना चोरमन.
अरे अरे तू अय, अरे येड लागलं काय तुला गंठ्या? काऊन असं करतो? पळे जरा, काम काम आहेत मला.
नाही नाही वर नाही जायचं.
का नाही जायचं?
कवा आलिया कवा आलिया कवा आलिया.
अरे तू बरा आहे ना? ताप बीप काय तुला? अय, अरे डेपुटी, डेपुटीला फोन लावू काय?
लाव लाव.
अय डेपु अ डेपुटी, अरे गंठनला काय झालंय?
कवा आलिया कवा आलिया.
अरे ती येड्यावानी करते. हा ये लवकर. अरे बाजूला हो ना तू. अरे जा, कुठे घेऊन चाला तुला?
मला पण घेऊन चला. तुम्ही जिकडे चालले तिकडे
अरे माझं काम आहे, तू कुठे येतो जाते तिकडे ते डेपुटीकडे.
मला पण यायचं.
कधी आले साहेब मुंबईहून?
आलो दुपारी बारा वाजता. काय सांगायचं तुम्हाला, पावसाने सगळे परेशानी, सगळं ट्रॅफिक जॅम आणि सगळं.
काय पाऊस सगळीकडेच सगळीकडेच पाऊस आहे. अय अरे काय आहे?
खावडा
सरपंच
अरे असा कसा खावडा?
असाच असतो
अरे माणसं बोलत येत, हे एकच आहे वायतक दिला.
सरपंच असे किती आहेत गावात? एकदा खाणे सुपारी करा, न्या- न्या- नेऊन सोडा खालची येशील सगळे.
अरे काय आहे?
सरपंच आपण डान्स करू ना.
डान्स नको नको अरे नको.
करू ना आता सगळं.
अरे गांधी इथं कुठं रस्त्यावर लोक हसतील ना.
मग घरी जाऊ, चला घरी जाऊन करू.
नको घरी बी नको. हे साहेब आलेत मुंबईवरून.
हा
हा मला आहे ना यांच्या संग बोलू दे जरा, बऱ्याच दिवसांना आलेत ना.
चला साहेब आपण डान्स करू.
अरे साहेब आताच आलेत, साहेब आताच आले, त्यांना कुठं डान्स करायला घेऊन चालला लगेच?
तुम्हाला सोडून येणार खालची येशील आता साहेब. सरपंच.
तुम्ही दोघं डान्स करा मग.
गांठ्या, हे काय चाललंय काय तुझं हे?
सांगितलं ना सरपंच तुम्हाला, एकदा तुम्ही एकदा तुम्ही खाणे सुमारी करा आणि सगळे असे लोक सोडून या खालच्या एशीला.
का वैताग देऊ राहिला तू? तसंच करावं लागणार आहे, कुठेतरी नेऊन सोडावं लागलं असेल.
कसं यायचं तुमच्या गावात आम्ही इथं?
पाहिलं का साहेब काय म्हणतात? हा, तुझ्यामुळे मला साहेब काय बोलले, कशाला यावं तुमच्या गावात?
काय हॅलो त्यांना.
येडा झाला का तू? एवढे साहेब बोलले मी इतक्या लांबून, कितकं मोठ्या पदावर कामाला आहे, तुला माहितीये का जॉबला आहेत ते.
बर येऊ मग.
हा हा ये, बरं झालं बाबा लवकर गेला.
या या, परत भेटू नका.
कवालिया कवालिया
झालं डान्स करून कुठं चालला होता म्हणजे? अरे बोला तोंडाने, काय झालं तुला बोलायला? लग्न करायचं मग रूम मध्ये जायचं कुठं? कोणाच्या घरी जेवायला चालला मग बोलायला काय आलंय? घशाला काय झालं काय तुला? काय झालं बोलायला काय झालंय? जा भाऊ जा, मला बी येडा करशील.
कवालिया काव कवालिया
घरी जाय नीट, लोकांचे फोन यायला लागलेत मला, वैताग द्यायचं बंद कर आता.
कवालिया. हा ऐका ना,
काय काय
आपण डान्स करून येऊ.
तू जातो का आता घरी? तू घरी जातो का? मला गो बोलायला नको, मला सरपंचाने बोलले, जा पळ
मी सरपंचाकडे.
तू जा,
अहो तेवढंच फरसाण खाली भेटून कचा गच गचा गच खातो ना फरसाण.
जा बरं तू जा पळ.
कवाली.
डेपुटी तुम्हाला लय बारे सांगितलं त्या घंट्याला वाशात खाली जाऊ नका, खाऊ घाली जाऊ नका. पाहिलं ना कसा वाफाड्याने करतोय. आला भो. हॅलो हॅलो हॅलो, हा कळालं.
वैताग दिलाय मला त्यांनी. बस खाली तिकडे.
डेपुटी याचं काहीतरी करा.
अरे
ए येड्या कर तू चेअरमनला, बस खाली.
अरे ते चेअरमन मारीन, चेअरमनचं का चुरू करत असतात काय?
चेअरमन आहे ते, राहू दे राहू दे, लहान आहे ते, राहू दे.
बरं जाऊ द्या ते येड्या करते, जाऊ द्या.
हा
आपण सांभाळा ना, असे ठेवले कायला गावात.
काय काय झालं रे तुला?
डेपुटी माफीचं जाऊ द्या, आमचं जाऊ द्या, झोपेत दगड घालीन डोक्यात, बघा जरा.
मी माफी मागवतो भाऊ त्याच्या वतीनं. आयला मला तर आता डोक्यात मीच आता येडा व्हायला लागलोय, आता काय करावं?
काही नका करू, काही नका करू, येड्याची इस्पितळात घेऊन घाल झाला त्याला.
हा
अहो पण ते कसं काय नाही यायचं त्याला?
जाऊ दे ना येरवड्याला. कस का न्यायचं म्हणजे गाडीत कोंबून घालायचा.
त्या श्यामाला प्रेमाला फोन लावा आणि त्याला म्हणा त्याला उचलून आणा असं तिथून.
अरे असं कसं येड्याची इस्पितळ इतके दिवस मायापाशी राहिला, त्याला येड्याची इस्पितळात घालोय.
आपण अहो पण सुधरण तो अजून येडो
डेपुटी आमचं द्या सोडून महिन्यातून एकदा गाठ पडत होती तुम्हाला रोज राहते त्याच्या.
अरे काय लावलंय तू हे? तो काय चाललंय? नाही राव, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, हे सटकलेच काहीतरी झालं याला.
झोपेत गोटा घालीन.
झोप. हा
रात रात मोबाईल बघून हे डोक्याला काहीतरी हे झालं.
कोणता पिक्चर बघितला एवढे ताजा ताजा
काय आता पिक्चर राव, आता काय सांगायचं, माझ्या जीवाचा पिक्चर झालाय.
आयुष्यात?
बरं एक काम करा, कोण दवाखाना सांगा बरं मला कोणचा आहे.
हम्म.
नाही थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं, आता तुम्ही काहीच बोलू नका.
फोन करा सरपंच, फोन.
हा हॅलो सॅम, ऐक ना, तू आणि प्रेम आहे ना त्या गंठ्याला धरून इथं आणा. हा आणि येड्यावानी करीन जरा दाबून धरा, न- जमलं तर दावेनी नाही तर साखरदंडाने बांधून आणा.
कोलदांडा घाला म्हणा.
हा नाही नाही जरा वाफाड्यावानी करते ते, तुम्ही त्याला व्यवस्थित जपून आणा, चावण बिवण तुम्हालाच. हा या लवकर घेऊन. तुम्ही बी आता मन घट्ट करा,
हा
काय राव हे डोक्याला आणला भाऊ धरून यांनी.
कळलं का? या.
बरोबर.
ए, अरे सोडीता काय बॉम्ब आहे तो
अरे
ए, त्याला धरून ठेव धरून ठेव धरून ठेव धरून ठेव.
बॉम्ब, धरा त्याला उचला.
आज सरपंच माझ्यावरच काऊन टाकलं ते?
येडे का रे तुम्ही, सोडू नका त्याला.
माझं मी सांगत होतो आयुष्यभर ऐकलं नाही, येड्या करू नको. आता चाला ना येड्याची इस्पितळामध्ये, आता तिथं चांगले इंजेक्शन देते, बांधून ठेवते.
बांधून शॉक देते ना चांगला,
शॉक देते शॉक, आणि असं पेशंट असं आ आलडत.
तोंडात बोळा लगेच
हा
आणि माणसाचे इंजेक्शन नाही मारीत, गुराचे इंजेक्शन मारित मोठाले भरू भरू, मग तिथे कळेल तुला.
पुराचे. हा
तुम्हाला सांगू का, आता आहे ना आता इतकं डेंजर काम होणार आहे ना त्याचं, तुम्ही विचारूच नका.
किती आराडला आणि किती वराडला ना असं बांधून टाकते.
रश्या कोणत्या आहेत माहिती का? नायलॉनच्या, सुती बी नाही.
अहो आता साखळदंड येत, साखळदंड कुलप लावून
हा साखळदंडे तिथे ना असे येडे आहेत ना, साखळदंड आता खाली धरतात आणि चावीत येत.
चावीत येत. आणि नवीन पेशंट आलं का पहिला निबार हानती.
हा
आणि झोपातून उठून शॉक देते, मग कळेल तुला आता डोक्याला शॉक आणि खाली पायाला शॉक. हा
पहिले तर पहिले हा.
कशाला बोलाता तुम्ही, घ्या घ्या ना गाडी बोलून. हा
खाली सोडू.
ए यार सोडू नका त्याला, उचला उचला.
अहो, काय नाही करत अहो, डेपुटी मला येड नाही लागलं.
हम्म
अरे प्रत्येक येडा असाच म्हणतो, नीट धरा त्याला.
असं सगळं
हा धरलं धरलं.
हा जाम जाम सुटला नाही पाहिजे.
जाम धरा जाम, सुटला नाही पाहिजे.
येडे चाळे केले नसते ना तर लोक म्हणले नसते कोणी. आता मला यांच्या पुढे बोलता येईना,
नाही नाही ते जाऊ दे पेशंट, पिढा जाऊ दे ती.
अहो नाही, मला दवाखान्यात नका नेऊ, मला नाही येड लागलं.
सरपंचाच्या तोंडाला चिकटपट्टी लावा.
येड नाही लागलं मग येडे चाळे कोण करतो असे?
मला आहे ना त्या दिवशी माझी लय कंबर दुखत होती काम करू करू. श्यामरावने आयडिया दिली.
काय
श्यामराव म्हणले फक्त ज्या वेळ टायमाला घरी जायचं आणि दिवसभर याडेवाणी करायचं, मग डेपुटी दुसऱ्याकडे कामाला ठेवतील आणि तो आरामात राहशील.
अरे सल्ले कोणाचे ऐकावं? ते श्याम हिंडतो
हे सोड त्याला,
सरपंच
दिवसभर त्याचे सल्ले ऐकतो.
नाटक करीत होत ते.
श्यामरावला बोलून घ्या.
काय लोकांचे हाल केले तो सरपंचाचे, चेअरमनचे, ते साहेब आलते मुंबई धोमारे साहेब त्यांचे हाल केले.
काय चाललं राव हे?
काय चाललंय?
ए एक काम करा,
प्रेम सॅम सुरू.
याला धरा आणि उचला आता याला.
हा ए गाडी बोला डेपुटी, गाडी बोला,
हा, चला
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 पहिला यारवाडा नेऊन
तिथं आहे
चला चला.
चला.
ना शॉक देते शॉक.
हा आता याच्या जागेवर यांना न्यायचं.
लय आणि ते.
सरपंच कसं काय काम चालू आहे?
एक नंबर चालू.
हा हे बघा ना तुम्ही खडीचं थर बघा, नाही खडी सगळं कुठून आणलेली?
नाही भारी सगळं मटेरियल बिटेरियल सगळं भारी
हा
टाका टाका व्यवस्थित टाका सगळं, घ्या सगळं व्यवस्थित.
इकडे बघा तुम्ही आता हे इकडचा थर बघा खडीचा किती.
हो एकदम.
हा
व्यवस्थित आहे ना, व्यवस्थित करून घ्या. दहा फुटाचं आहे ना, एकदम बरोबर दहा फुटाचं झालं पाहिजे.
दहा फूट म्हणजे दहा फुटाच्या वर तुम्हाला भेटणार, दहा फुटच नाही भेटणार, थोडा जास्त भेटणार.
दोन दोन फुटाच्या साईड पट्ट्या ठेवा इकडून.
साईड पट्ट्या ठेवल्या तर दोन फुटाच्या. आणि मुकदम केलाय याला, मग ह्योच मुकदम आहे या रोडला.
मुकादम आहे काय?
गा मी म्हणलं गावातलाच माणूस पाहिजे इथं काम करून घ्यायचं म्हणलं नंतर.
बर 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 व्यवस्थित करून घ्या.
सरपंच
मामा इकडे या. हे रोलर आहे ना, दोन चक्राच्या आधा मारा. काय आपला घरचा विषय आहे सगळा, बरं का? हा
आणि गावातला प्रश्न आहे बरं का अण्णा, मी याच्यावर नाही आलो पाहिजे तोंडवर, सरपंच म्हणते तसं. आणि गावाला एखादा आडा आला ना त्याला वाटलं ना बाबा इथं जास्त थर पाहिजे, तर जास्त थर टाकून द्या, पण याची काळजी करू नका अजिबात तुम्ही.
नाही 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 मी जाते लक्ष दिलं डेप्युटी एकदम.
हा आणि बरं का आता मला माझं येणं होत नाही सारखं इकडं,
हा नाही नाही मी आहे साहेब.
बरं मी जाऊ का आता, काम आहे तर.
तुम्ही जा तुम्ही जा.
या या.
मला किती येत आहे ग्रामपंचायतमध्ये आता मला दोन चार दिवस नाही येता यायचा. हा
हा
चांगलं भरा रे साईड पट्टा इकडे टाका असं जर तो हा इकडे टाका जर थोडंसं इकडे पट्टी.
इकडे टाक, इकडे टाक, हे इथे थोडी.
वा दोस्ती, नुसतं म्हणायला दोस्ती. काय झालं ना, आम्हाला झोपेतून जरा उठायला उशीर दिला झाला तर झालं, हे काम दुसऱ्याला दिलं ना तुम्ही.
अहो ते का आज दिलं का मी काम दुसऱ्याला?
मग
अहो हे किती दिवस झाले सँक्शन झालेलं, तुम्ही काय झोपलेले होते का काय?
आपण तुम्हाला माहित नाही का काम मी घेतो म्हणून रोडचे पुलाचे, पण तुम्हाला द्यायचंच नव्हतं मला काम.
अहो चेअरमन सगळे काम तुम्हाला देऊन जमणार आहेत का? काय लोकांकडे बी जाऊ द्या ना.
पण कोणतं काम आम्ही खराब केलं तर आम आम्हाला सोडून द्यायचं.
मी म्हणलं का तुम्ही खराब केलं म्हणून?
मग
मग सगळे काम तुम्हाला देऊन मला गाव चालवायचं अख्खं, सगळे लोक खुश करायचे, सगळे लोक मतदान करतात मला.
आपण ते आपण बाहेरच्या माणसाला काम द्यायची काय गरज होती तुम्हाला? कोणाला दिलं काम तुम्ही?
बाहेरच्याला नाही दिले, डेप्युटीला दिले.
मग अयो त्या डेप डेप्युटीनीच पाचका केला ह्या कामाचा, त्यांनी माझं काम काढून घेतलं. डेप्युटीनी केलं का नाही हे सगळं? तुम्ही दिलंच कस का?
अहो
डेप्युटीनी याच्या अगोदर कोणते काम केले त्याला अनुभव तरी आहे का?
अहो पण अनुभव आल्याशिवाय होईन का? याच्यात येईन ना अनुभव.
आपण रस्त्याचं काम द्यायचं असतं का? तिकडे एखादं द्यायचं वाडा बिडा बुजवायचं, बांधारा घालायचं, इकडे रस्त्याचं एवढं भारी काम देत असतात का?
चेअरमन आतापर्यंतचे सगळ्या गावातले रस्ते गावठाणचे सुद्धा तुम्ही केलेत, एखादा नको घास दुसऱ्याला.
आपण रस्त्यात आमचा एकदम हातखंड आहे, रस्ते आम्हीच करणार. तुम्ही चेअरमनला आपल्या त्या डेप्युटीला दिलंच कसं काय काम?
ऐका आता एवढं दिलं, पुढच्याच तुम्हाला देऊ.
नाही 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 नाही, हे काम होऊ देणार नाही मी. रस्त्याचं काम मीच करणार, मी काम होऊ देत नसतो.
ओ चेअरमन काय करणार तुम्ही? होऊन देणार नाही म्हणजे
होऊ देणार नाही. कस काय ते रस्ता होतोय तेच बघतो मी आता.
काय मान?
तू कामाच्या पासून लांब जाऊ नको, इथं गावातलं काम आहे हा, विरोधक लय
नाही नाही मी इथंच आहे.
अ डेप्युटी घेतलं का आमचं काम काढून?
येत. अरे चेअरमन आले या. काय काय झालं आता?
हा असं करीत असतात का? आता हे रस्त्याचं काम अख्ख्या गावाचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे, तुम्ही तुम्ही कस काय सरपंचाकडून काम घेतलं?
काय चेअरमन चाललंय? आम्ही कशाला सरपंच भरलेले किती दिवस झाले टेंडर?
अरे ग्रामपंचायत आहे तुमची, डेप्युटी सरपंच तुमचे, आणि काम यांना हे काय?
अरे पण असं कुठं लिहिलं का काय सगळं तुम्हाला द्यावा म्हणून?
अरे कुंप अरे कुंपणानी शेत खाल्लं कुंपणानी.
अहो चेअरमन नाही हो चेअरमन, तुम्हाला सांगतो हे काम टेंडर भरलं होतं, मिळालं त्यांना, दुसरं काय गावातल्या गावात भेटलं
मग टेंडर बिंडर नाही भेटलं, यांनी काडी केली, डेप्युटी बी हेच आणि काम बी यांनी, म्हणजे ग्रामपंचायत यांच्या ताब्यात, यांनी सगळे आता खाणार हे हे सगळा रस्ता नाही का खाणार याच्यात.
अहो तुमचा संभ्रम नाही काहीतरी. हे काम आहे ना, मी का घेतलं, मला काय दिलंय, आपलं काम आपलं चांगलं व्हायला पाहिजे म्हणून काम दिलंय.
हा
मी काय याच्यात पैसे खाणार नाही.
अरे कसलं चांगलं, मलाई खायची मलाई खायची यांना कस काय काम?
नाही हो.
कशाची मलाई?
अरे कस काय काम होतंय बघ तुम्ही आता.
अरे चेअरमन, अरे येणं झालं का काय?
नाही नाही नाही, मी त्या त्या बुलडोझरवर मी दगड घालणार.
अरे
काम बंद करायचं बरं का, हे एका ठोक्यात खाली पडेल, अजिबात काम चालू करायचं नाही.
अरे काय झालंय चेअरमन?
तू गप रे. अरे रस्त्याचं काम बंद करायचं अजिबात.
काय बंद करायचं?
आम्हाला आम्हाला टेंडर मिळालं नाही, आम्ही बी टेंडर भरलं होतं,
काय पद्धती रावी तुम्हाला काम दिलं म्हणून बंद पाडायचं होय?
बंदच पाडायचं. तुम्ही वशिला केला, वशिला लावून यांनी घेतलं.
अहो नाही चेअरमन, उशीर काय
अरे कसला वशिला राव?
मग काम कस काय आम्हाला? इथून मागचे सगळे रस्ते चेअरमननी केलेले आहेत, तुम्ही कस काय घेतलं काम हे?
अरे बाबा तुम्ही त्यावेळेस भरलं नाही, आम्ही भरलं.
अहो आता आम्ही भरलेले आहे तरी आम्हाला मिळालं नाही.
असेल काही त्रुटी असेल त्याच्यात.
ग्रामपंचायत यांच्या ताब्यात आहे म्हणून यांनी घेतलं, गावाला अंधारात ठेवून घेतलं.
अहो तसं नाही अजिब.
बरं आता काय करायचं मग याच्यावर?
काम होत नसतंय.
कोण काम होत नसते?
हा मी नाही होऊ देणार काम.
कसं काम होत नाही मी बघतो.
आणि चला करा चालू तुम्ही, कस काय होत ते कर चालू.
ए कर रे चालू, चल कर चालू, कर चालू, चल. कसं होत नाही काम, चल कर चालू.
अरे पुढं बसणार, पुढं बसणार, पुढं बसणार, पुढं बसणार, पुढं बसणार, हो देणार नाही काम, हो देणार नाही.
आम्ही आहे बाई, चल कर चालू. ए झोपू दे, झोपू दे. ए घाल गाडी घाल, चल घे चल रूल घे, चल. हो हो चल, मी बी ऐकत नाही कोणाचा. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, चल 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 चल.
हे तर मागच चाललंय. थांबा आता याला गुंडीतो, याला गुंडीतो का?
घाल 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 घाल, मी बघतो. घाल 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 घाल.
थांब थांब
कसा पळाला मग?
देणार नाही, गोट्यात खाली पाडीन, हो देणार नाही, हो देणार.
तुमचं काय गावात हे काय का प्रत्येक गोष्टीला नाटक ते? हा ए येऊ दे, चल.
अरे तू सोड.
येऊ द्या, कोण काय करतंय बघतो मी.
याला कोंपणाने शेत होऊ देणार.
हा, कोण काय करतंय बघतो मी.
अरे होऊ देणार नाही, होणार नाही.
दादागिरी आहे काय तुमची? तुमची दादागिरी आहे काय?
घाल ना अंगावर, घाल घाल.
घालीत नाही अंगावर. दादागिरी आहे काय तुमची?
अरे तुमच्या अरे या बुलडोजरला नुसता रिवर्स घे रे.
हा, दादागिरी आहे तुमची? हा, बघ बघ मारून.
होणार नाही, होणार नाही, होणार नाही, होणार नाही डेपुटी, रस्ता होणार नाही.
हल, काय होणार नाही बाजूला होय. काय राव हे?
अ, काय सांगा सांगा नेमकं काय झालं काय?
सरपंच तुम्ही सगळं डेप्युटीला कॉन्ट्रॅक्ट देऊन येणार का? तुम्ही एकदम चुकीचं काम केलं.
मला सांगा, मी काय चुकीच्या पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट घेतलंय का?
अरे
हो, हे वाद काय साठी मला एवढं सांगा.
तुम्ही डेप्युटीला कॉन्ट्रॅक्ट दिलंच कस का? इथून माग गावातला प्रत्येक रस्ता चेअरमननी केलाय, डेप्युटीला द्यायचा संबंधच नाही. डेप्युटीला अनुभव तरी आहे का?
या
मला एक सांगा, मला एक सांगा, तुम्हाला मी मागाशीच म्हणलं ना, सगळं तुमच्याच वाटेल दिलं, लोकांनी खायचं काय?
हे पहा सरपंच, ग्रामपंचायत तुमची आणि तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बी तुम्हाला डेप्युटीला देणार, सत्ता तुमची आणि तुम्हीच खाणार. कुंपणाने शेत खाल्लंय आमचं म्हणणं आहे.
यांना गावाच्या कामाचं काय पडलं नाही, काम डेप्युटीकडे आलं याची खुदखुदी आहे, बाकी काय नाही तुम्हाला.
अहो तसं नाही, तुम्हाला काम करताच येत नाही.
हा, मला माहिती ना, माझा गड्डा आहे या माणसाला, माझा बघ साईडला लावून टाक, अजून इथे खाली टाकायची.
अरे ही खडी खडी बघा, खडी सगळी वर आली. अरे बघ ना तुम्ही सगळं उखडलं.
काय बघायचंय?
हे सरपंच अरे उकड, अबा, अबा, खडी ए, खडी सगळी वरती निघली.
हा, तुम्ही मला सांगायला लागले. हा,
ए, दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका. आता गव्हर्नमेंट आपल्या गावाला शंभर विहिरी देत आहे.
हा ते बी देऊन टाकणार तुम्ही डेप्युटीला.
किती देत आहे? शंभर विहिरी. दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका.
हम्म
हा रस्ता मी तुम्हाला देतो आणि डेप्युटीला शंभर विहिरी देतो. जमन का?
मग बरं आता रस्त्याचे लय झाले आम्हाला, हिरी करू आम्ही, करू
जमन का?
मला कामच नाही
द्या डेप्युटीला,
हा डेप्युटी
करायचं, मला आहे ना, मी एवढा गावचा रस्ता करणार आहे.
डेप्युटीला करू द्या. आता
हा,
मी सांगतो ऐका,
घरगाट काम आम्ही करीत नसतो, घरगाट काम करणार नाही.
दोन मिनिटं ऐका तुम्ही, दोन मिनिटं ऐका. डेप्युटी हा रस्ता तुम्ही करा. या त्या शंभर विहिरी आहेत ना, आपण चेअरमनला देऊन टाकू. तुम्ही शंभर विहिरी करा गव्हर्नमेंटच्या. आलं लक्षात?
जमन जमन जमन
अख्खं पोकल्यान तुमचं नील होईल त्या विहिरींमध्ये.
जमन जमन.
आता काय प्रॉब्लेम तुम्हाला?
हा असे काम वाटून दिले तर आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
बघितलं ना काय होतं, ही खुदखुदी होती, काम माझ्याकडे आलं म्हणून.
बरं
तसं नाही, खरकाटे काम करीत नसतो आम्ही.
गावाच्या कामाचं काय पडेल नाही. हा, गावाच्या कामाचं काय पडेल नाही, मी मला माहिती आहे.
डेप्युटी ऐका तुम्ही, तुम्ही तुम्ही रस्त्यावर आहे ना, तुम्ही रस्त्यावर हे करा, व्यवस्थित काम करा.
हा,
मी आता चेअरमनला दुसरं काम दिलंय, आता इथून पुढे वाद घालणार नाही कोणी. तुम्ही रस्त्याचं काम व्यवस्थित करून घ्या.
या माणसाला सांगा परत कामात आला नाही आला पाहिजे माझ्या.
अहो यांना बी सांगा.
मी मी या माणसाला जाऊन तेवढं शंभर विहिरीचं काम देऊन टाकतो,
हा
हा आणि आमच्या विहिरीच्या उद्घाटनाला सुद्धा डेप्युटीने यायचं नाही, आमचं आम्ही करू.
तुम्ही रस्ता करून घ्या. मुकदम चालू द्या रस्ता. हा ठीक आहे, चला चला
हा, काय उद्घाटनाची गरज नाही मला तुमच्या कामाची.
जाऊ, तुम्ही तापू नका लई, जाऊ
काय ताबून चांगल्या कामामध्ये माणूस गोळ घालतोय, वाईट काम चाललं काय? गावाचं काम आहे म्हणून मी घेतलं.
जाऊ.
कामावर लक्ष दे, येतो मी बघून. चल काय म्हणतोय बघतो. चेअरमन थांबा. चेअरमन काय राव याचे माणूस राव, काय काम चाललंय गावाचं, काय चाललंय, काय चुकलंय तुमचं?
काय काय चुकलं काय आमचं, काय चुकलं आमचं?
जाऊ द्या, द्या विषय सोडून. आता झालं ना, प्रत्येकाची भागाभाग झाली ना, त्या विषय सोडून.
बर हा झालंय झालंय. मागचं काय, मागचं उकरून आम्हाला काढायचं नाही.
हा हा
अहो पण त्या कामाची पार्श्वभूमी लक्षात घेत जा तुम्ही. माझ्याकडे काम सरपंचाने का दिलंय, का दिलं माहिती आहे तुम्हाला?
का दिलं का दिलं का दिलं?
काम गावातलं काम चांगलं व्हावा, बाहेरच्या कॉन्ट्रॅक्टरनी केलं ना काम चांगलं होत नाही. मागच्या वेळेस काम केलं निकृष्ट दर्जाचं झालं, बोलता येत नाही दुसऱ्याला, म्हणून माझ्याकडे काम दिलं. मी काय, मला माहिती तुम्ही कॉन्ट्रॅक्टर येतं, पण हे माझ्याकडे का दिलं? त्यावेळेस माझ्या नावाने भरलं यांनी, कारण की काम चांगलं झालं पाहिजे.
मग डेप्युटी आम्हाला तुम्ही अगोदरच काढून सांगितलं असतं तर आम्ही कशाला रागावलं असतो तुम्ही.
अहो पण काही गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजेत चेअरमन.
जाऊ द्या, आता जे झालं ते झालं, झालं ते झालं, आता जाऊ द्या,
गावाच्या विकासासाठीच चाललंय, गावाच्या विकासाच्या बाहेरचा मुद्दा नाही याच्यात काही.
जाऊ द्या, जाऊ द्या.
एक रुपया कोणी खाणार नाही, लागलं तर पदर पैसे घालणार आहे मी याच्यात.
शांत व्हा डेप्युटी, शांत व्हा. कळालंय त्यांना आता, घुसलंय त्यांच्या डोक्यात, आता घुसलंय.
नाही पण यांच्या डोक्यात बसू द्या ना.
आता आम्हाला कॉन्ट्रॅक्ट मिळालंय, आम्ही शांत झालोय, घुसलोय ना. आणि द्या आपल्या दोस्तीत मैत्री सोडून द्या सगळं. जरी आम्ही जास्त बोललो असतो.
अहो त्याचं नाही चाललं, मैत्री कुठं जात नाही, पण मै मला काय म्हणायचं, काही गोष्टीला हात घालून बघत जा काय नेमकं याच्यामध्ये.
हा बा डेपुटी, गलतियों से जुदा तू भी नहीं और मैं भी नहीं, हम दोनों इंसान है, खुदा तू भी नहीं और मैं भी नहीं.
हे बघ, हे असं आहे चेअरमनचं.
हम दो.
नाही हो तुमचं.